नमस्कार, Ayurveda for ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. ॲलोवेरा म्हणजेच कोरफड याचे उपयोग आपल्या केसांसाठी आणि त्वचेसाठी आहेत हे आपल्याला माहितीच आहे. या कोरफडीचा उपयोग आपल्याला औषध म्हणून देखील करता येत असतो. आयुर्वेदशास्त्रामध्ये याला घृतकुमारी किंवा कुमारी असे नाव आहे. तर आज आपण आयुर्वेदशास्त्रामध्ये घृतकुमारी म्हणजेच ॲलोवेराचा उपयोग औषधोपचारासाठी कशा प्रकारे करतात हे थोडक्यात जाणून घेऊया. नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी Ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तसेच तुम्ही मला फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करू शकता. आपल्याला आजारांवर आयुर्वेदिक कन्सल्टेशन हवी असल्यास खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. कोरफड ही शरीरासाठी थंड असते हे आपल्याला माहितीच आहे, परंतु कोरफडीच्या गरापासून जो घट्ट असा रस बनवला जातो त्याला काळा बोळ असे म्हणतात. परंतु हा काळा बोळ हा आपल्या शरीरासाठी उष्ण असा असतो. त्यामुळे कधीही कोरफड सेवन करताना किंवा कोरफडीचा वापर शरीरावर करताना डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे, कारण ती काही वेळा थंड असा तिचा गुणधर्म असतो, तर काही वेगळ्या पद्धतीने वापर केला तर ती उष्ण प्रकारे काम करत असते. कोरफडीचा उपयोग हा बाह्यतः आणि अंतर्गत म्हणजे पोटातून अशा दोन प्रकारे करू शकतो. बाह्यतः ज्या वेळेला शरीरामध्ये वेदना असतात, सूज असते, अशा वेळेला कोरफडीचा गर जर आपण हळदीसोबत मिक्स करून लावला तर शरीरातील ज्या काही अवयवावर वेदना आहे त्या वेदना, सूज कमी व्हायला मदत होते. ज्या वेळेला त्वचेवर आग ही होत असते त्यावेळेला कोरफडीचा गर हा लेप स्वरूपात लावल्यास ती आग कमी व्हायला मदत होते. त्यावेळेला कोरफड ही थंड असे काम करते. भूक लागत नाही, अन्न नीट पचत नाही, अशा वेळी कोरफडीचा गर अगदी थोड्या प्रमाणात घेतला तर जे काही त्रास आहे पचनासंबंधीचा तो दूर होण्यास मदत होते. परंतु हा गर अतिशय कमी प्रमाणात असा घ्यावा लागतो आणि तोही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावा, कारण याचे थोडेही प्रमाण जर जास्त झाले तर पोटात मुरडा येणे, पोटात दुखणे, मलप्रवृत्तीला पातळ होणे किंवा क्वचित प्रसंगी रक्तस्राव होणे हा देखील त्रास होऊ शकतो जर कोरफडीचा गर आपण जास्त प्रमाणात घेतला. मुख्यतः जेव्हा काळा बोळ आपण पोटातून घेत असतो त्यावेळेला ही लक्षणं उत्पन्न होऊ शकतात. त्यामुळेच पोटातून घेताना डॉक्टरांचाच सल्ला घेणे आवश्यक आहे. त्वचा रोग, फोड येणे, अंगाची आग होणे, खाज येणे, या प्रकारच्या त्वचा विकारांमध्ये कोरफडीच्या गरासोबत थोडी हळद मिक्स करून घेतल्यास हा त्रास दूर व्हायला मदत होते. तसेच अंगावर आग, खाज हे असताना केवळ कोरफडीचा गराचा लेप जरी लावला तरी बऱ्यापैकी आपल्याला शरीरातील जो दाह आहे हा कमी व्हायला मदत होते, खाज कमी व्हायला मदत होते. कावीळ आणि ॲनेमियासारखे जेव्हा आजार असतात त्यावेळी देखील कोरफड अतिशय उपयुक्त असते. तेव्हा देखील पोटातून सेवन करण्यासाठी कोरफड ही सांगितली जाते. पुरुषांमध्ये जेव्हा शुक्राणूंची कमतरता असते आणि त्यामुळे वंध्यत्व आलेले असते त्यावेळेला देखील कोरफडीचा गर नियमितपणे घेतल्यास शुक्राणूंची संख्या वाढलेली आढळते. स्त्रियांमध्ये जेव्हा मासिक पाळीच्या समस्या असतात, स्त्रियांमध्ये मासिक पाळीमध्ये जेव्हा रक्तस्राव कमी होत असतो अशा वेळी देखील कोरफडीचा गर हा वापरला जातो. त्यावेळेला काळा बोळ हा स्त्रियांना दिला जातो विशिष्ट मात्रेमध्ये आणि यामुळे स्त्रियांची जी मासिक पाळी आहे ही नियमितपणे येण्यास मदत होते आणि रक्तस्राव देखील हा योग्य प्रमाणात होतो. परंतु काळा बोळ देताना डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे, हे मनाने घेऊ नये. कॉन्स्टिपेशन असल्यास देखील कोरफडीचा गर हा उपयुक्त ठसा ठरत असतो. अन्नपचन नीट होत नाही, भूक लागत नाही, अशा वेळी कोरफडीचा गर जर नियमित घेतला तर अन्नपचन हे नीट होते आणि व्यक्तीला नियमितपणे भूक देखील लागते आणि अशा वेळी त्यांचे 7 धातूचे पोषण योग्य प्रकारे होते. म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, अस्थिमज्जा आणि शुक्र हे सातही धातूंचे पोषण योग्य झाल्यामुळे व्यक्तीचे वजन देखील वाढते. त्वचेवर भाजण्याचे जे डाग असतात किंवा त्वचा भाजली असल्यास कोरफडीचा गर लगेच लावल्यास त्यावर थंडावा मिळतो. त्वचेवरील डाग, सुरकुत्या, पिंपल्स हे जाण्यासाठी नियमितपणे कोरफडीचा गर लावल्यास हा त्रास दूर होण्यास मदत होते. केस निस्तेज आणि रुक्ष होत असतील तर कोरफडीचा गर नियमितपणे केसांना लावल्यास केस अतिशय मऊ आणि चमकदार असे होतात. असे हे ॲलोवेरा कोरफड अतिशय गुणकारी अशी आहे, आपल्या शरीरासाठी ही आवश्यक अशी आहे. परंतु याचा उपयोग करताना अतिशय काळजीपूर्वक असा करावा लागतो. जर कोरफडीचा वापर करताना आपण काळजी घेतली नाही तर काय दुष्परिणाम होऊ शकतात हे बघूया. आयुर्वेदिक औषधांना साईड इफेक्ट नसतात असा गैरसमज लोकांमध्ये आहे, परंतु आयुर्वेदिक काही औषधे अशी आहेत की त्यांचा जर प्रमाणामध्ये आपण सेवन केले नाही तर आपल्या शरीरावर त्याचे साईड इफेक्ट हे जाणवतात. त्यामध्ये एक औषध आहे ते म्हणजे कोरफड ॲलोवेरा म्हणजेच घृतकुमारी.
कोरफड ही योग्य प्रमाणात वापरल्यास आपल्या शरीरातील वाढलेले तीनही दोषांना समान अवस्थेत आणण्याचे काम ही करत असते. परंतु कोरफडीचा गर आणि काळा बोळ, जे काळा बोळ कोरफडीपासूनच बनलेले आहे, परंतु या दोहोंचेही गुण अतिशय वेगवेगळे आहेत आणि विरुद्ध आहेत. यामध्ये कोरफडीचा गर हा थंड आहे, तर त्यापासूनच बनवलेला काळा बोळ हा उष्ण असा आहे. कोरफडीचा गर बाह्यतः त्वचेला, चेहऱ्याला, केसांना लावल्यास याचा फायदाच होतो, याचा काहीही वाईट परिणाम हा आपल्याला होत नाही. परंतु कोरफड किंवा त्याचा गर आपल्याला पोटातून घ्यायचा असल्यास आयुर्वेदिक डॉक्टरांचाच सल्ला घ्यावा, कारण कोरफड ज्या वेळेला पोटातून घेतो त्यावेळेला त्याचे योग्य प्रमाण जर नाही घेतल्या गेले तर व्यक्तीला पोटदुखी, मलप्रवृत्तीला पातळ होणे किंवा मलप्रवृत्तीतून रक्तस्राव होणे हा त्रास होऊ शकतो किंवा स्त्रियांमध्ये मासिक पाळीतून रक्तस्राव जास्त होऊ शकतो जर कोरफड पोटातून जास्त प्रमाणात घेतली तर. कोरफड थंड असते म्हणून बरेच व्यक्ती मनाने कोरफड पोटातून घेतात आणि बऱ्याच समस्यांना त्यांना सामोरे असे जावे लागते. कोरफड जर गर्भिणी स्त्रियांनी घेतली तर त्यांना गर्भपात होण्याची शक्यता असते, त्यामुळे पोटातून घेताना आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर अशा प्रकारे ही कोरफड ॲलोवेरा त्वचा आणि केसांसाठीच उपयुक्त नाही तर इतर आजारांमध्ये देखील अतिशय गुणकारी अशी ठरते. परंतु पोटातून घेताना आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि बाह्यतः लावण्यासाठी कोरफडीचा गर हा तुम्ही लावू शकता. त्यामुळे आयुर्वेदिक काही औषधांना देखील साईड इफेक्ट असतात हे जाणून घेऊन त्याचा वापर करावा. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. धन्यवाद.